Preview. Preview. Preview.
Visarwadi Navapur तालुक्यात विसरवाडी वडखुट मार्गावर मोटरसायकल पिकअपमध्ये अपघात, मोटरसायकलस्वार जागीच ठार. नवापूर तालुक्यातील वडखुट गावाजवळ भरधाव वेगात येणाऱ्या पिकअप टेम्पोने दुचाकीला जोरात धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. नवापूर तालुक्यातील विसरवाडी ते वडखुट रस्त्यावर नवापूरहून चिंचपाडा येथील पेट्रोल पंप काम करणारा दाविश तुळशीराम गावित, राहणार सोनखडका, तालुका नवापूर, हा त्याची दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस पी एकोणसाठ एकोणपन्नास घेऊन येत असताना समोरून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात येणारा महिंद्रा पिकअप टेम्पो क्रमांक एम एच शेहेचाळीस ई एकोणसाठ अठ्याहत्तर याने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार दाविश गावित हा जागीच ठार झाला. अपघात करून टेम्पो चालकाने पळ काढला. विसरवाडी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पाडवी, चालक राजू कोकणी घटनास्थळी दाखल झाले. अपघात करून फरार झालेला टेम्पोचा क्रमांक मिळाल्याने त्याचा पाठलाग करून चिंचपाडा गावाजवळ टेम्पो चालकाला ताब्यात घेण्यात आले. विसरवाडी पोलीस ठाण्यात पिकअप टेम्पो चालकाविरुद्ध पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नजरबाज न्यूजसाठी नथू जाधव, विसरवाडी.